सध्या देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. देशात एकूण सात टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. दरम्यान काल चौथ्या टप्प्यासाठी मतदान झाले, तर पाचव्या आणि महाराष्ट्रासाठीचा अखेरचा टप्पा हा वीस मेला होणार आहे. आता काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी अनेक भाकिते केली आहेत. ते म्हणाले की भाजपला बहुमताचा आकडा गाठणेही कठीण होणार आहे, तर इंडिया आघाडीला दोनशे चाळीस जागा मिळतील. चव्हाण म्हणाले, अनेक राज्यांचा आढावा घेतल्यानंतर भाजपला पुन्हा सत्ता मिळणे अवघड दिसत आहे. देशात आणि राज्यात भाजप विरोधी वातावरण आहे. त्यामुळे गेल्या दोन लोकसभा निवडणुकीला सहजपणे सत्ता स्थापन करणाऱ्या भाजपला सध्या बहुमताचा दोनशे बहात्तरचा आकडा गाठणेही अवघड होणार आहे. हे ते म्हणाले की देश पातळीवर इंडिया आघाडीला चांगले यश मिळेल. इंडिया आघाडीला देशभरात दोनशे चाळीस ते दोनशे साठ जागा मिळतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अब की बार चारसो पार ही घोषणा मोदींच्याच अंगलट येणार असल्याचा टोला त्यांनी लगावला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.